प्राध्यापक डॉक्टर संजय कांबळे चळवळीतील एक नामवंत व्यक्तिमत्व. मूळचे उमरगा तालुक्यातील तोगाव येथील या संजय कांबळे यांचे वडील सुप्रसिद्ध स्वातंत्र्य सेनानी होते. सामाजिक कार्याची त्यांना मोठी आवड होती. गावचे अनेक वर्ष ते सरपंच होते. या भागामध्ये त्यांचा मोठा आदर आणि सन्मान होता. त्यांच्या वडील आणि चुलत्यांच्या दूरदृष्टीमुळे पुढची पिढी देखील विविध क्षेत्रामध्ये यशस्वी झालेली आहे. प्राध्यापक डॉक्टर संजय कांबळे यांचे शिक्षण क्षेत्रामध्ये मोठे कार्य आहे. त्यांच्या सौभाग्यवती देखील शिक्षण क्षेत्रातच आहेत. याचबरोबर या कांबळे साहेबांचे सामाजिक आणि राजकीय योगदान देखील खूपच उल्लेखनीय असे आहे. कळंबच नव्हे तर धाराशिव जिल्ह्यामध्येच त्यांच्या नावाची आणि त्यांच्या कामाची नेहमीच चर्चा असते. खासदार ओमराजे निंबाळकर यांचे ते विश्वासू शिलेदार आहेत. म्हणून अशा या सुप्रसिद्ध व्यक्तिमत्वाचे प्राध्यापक डॉक्टर संजय कांबळे यांच्या आजवरच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
मी प्राध्यापक डॉक्टर संजय कांबळे. मी गेल्या 25 वर्षापासून शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालय कळंब येथे वरिष्ठ महाविद्यालयामध्ये हेड आणि प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. माझं मूळ गाव तुगाव, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव या ठिकाणी आहे. मी सध्या उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती बँकेचा संचालक म्हणून कार्यरत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद यांचा सिनेट मेंबर म्हणून कार्यरत आहे. त्याचबरोबर ज्ञानप्रसारक मंडळ येरमाळा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव ज्या संस्थेचे 20 शाखा आहेत त्याचा मी संचालक म्हणून कार्यरत आहे. त्याचबरोबर मी उस्मानाबाद जिल्हा प्राध्यापक संघटना याचा सुद्धा अध्यक्ष आहे. त्याचबरोबर मी अस्मितादर्श साहित्य संमेलन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य संमेलन, अण्णाभाऊ साहित्य संमेलन अरेंज केलेले आहेत आणि समाज परिवर्तनाच्या चळवळीमध्ये गेल्या 25-30 वर्षापासून सक्रिय सक्रिय पद्धतीने काम करतो आहे आणि फील्डवर लढतो आहे, नेतृत्व करतो आहे. ज्या ज्या ठिकाणी कुणावरही अन्याय हो त्या ठिकाणी मी उभा आहे. ते समाजातील तळागाळातील असतील, प्राध्यापक असतील, आणखीन कुठलेही प्रश्न असतील शेतकऱ्यांचे, त्या प्रश्नावर मी सातत्याने भूमिका घेऊन नेतृत्व करत आहे.
बहुत सारे लोग हैं जिनकी उम्र कट जाती है मगर मंजिल नहीं मिलती।
मगर कुछ लोग ऐसे होते हैं कि जो चलते रहते हैं और चलना ही जिंदगी है, मंजिल मिले या ना मिले. अगदी आपण देणं लागतो, आपल्याला द्यायचं आहे आणि मग ही शिकवण असते खऱ्या अर्थानं आईवडिलांची. आज मुलाखतीच्या माध्यमातून मी अशा व्यक्तीला मांडणार आहे की ज्या व्यक्तीच्या घरामध्येच या ठिकाणी समाजकार्याचं बाळकडू भेटलं खरं तर. आज या मुलाखतीच्या माध्यमातून आज आपल्यासमोर आहेत प्राध्यापक डॉक्टर संजयजी कांबळे सर. सर, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत.
धन्यवाद.
आज मला जे घ्यायचं आहे खरं तर म्हणजे बऱ्याच लोकांना आता एवढंच माहिती आहे की प्राध्यापक डॉक्टर प्रोफेसर संजय कांबळे सर, पण सर कसे घडले हे फार कमी लोकांना माहीत असतं नाही का. आज आमचे प्रेक्षक उत्सुक आहेत की सर आपण कसे घडलात, नेमकं कसं आयुष्य होतं, कारण तुमचे वडील म्हणजे एक थोर व्यक्तिमत्व नाही का, आणि त्या काळामध्ये अगदी लोकांची त्यांनी जी सेवा केली किंवा गावकऱ्यांची जी सेवा केली किंवा त्यांचा जो मोठेपणा होता मनाचा, त्या बऱ्याच वेळेला जेव्हा जेव्हा त्यांचं नाव निघतं त्यावेळेला लोक एवढंच म्हणतात की ग्रेट मॅन नाही का. तर तुमच्या नजरेतनं, तुमच्या मनातनं तुम्ही पाहिलेले तुमचे वडील कसे होते, आई कशी होती आणि त्यांच्या अवतीभोवतीचं तुमचं बालपण कसं होतं?
तसं पाहिलं तर माझं मूळ गाव उमरगा तालुक्यामध्ये तोगाव हे मोठं गाव आहे आणि त्या गावचे माजी आमदार विश्वंभरराव हराळकर होते आणि त्यांच्यामुळं ते गाव हराळकरांचं तोगाव म्हणायचे. माझे वडील त्यावेळेस सातवी शिकलेले होते आणि अतिशय प्रामाणिक निष्प्रह माझ्या वडिलाची भूमिका होती. 1974ला बौद्ध समाजाचे दोन माणसं निवडून आले ग्रामपंचायतीमध्ये आणि त्यांच्या वादामध्ये माझ्या वडिलाला सरपंचाने सूर्यभान भोसले हे बौद्ध समाजात त्यांना उपसरपंच केलं. त्यांना वाटलं होतं की हे नवीन पोरं आहेत आणि हे काही करणार नाहीत व्यवस्थित, पण त्यांनी अशी सुरुवात कामाची केली की ग्रामपंचायतीमध्ये 20 एकर जमीन जी गायरान होती ती वहितात आणली, त्याच्यामध्ये ऊस लावला, त्या शेतामध्ये त्यांनी विहीर घेतली, सामुदायिक विहीर, आणि कडधान्य पेरून ते विद्यार्थ्यांना 1974ला उसळ वाटायची शाळेमध्ये. गावामध्ये गाव मोठं असल्यामुळे 4-5 हजार जनावरांची संख्या असायची. माझ्या वडिलांनी त्या गावामधल्या जाणाऱ्या जातेवेळी जे शेण टाकणार आहेत जनावरं, त्याचं शेत पकडून तो लिलाव त्यावेळेस 10,000ला की 74ला त्यांनी केला.
आणि अतिशय शिक्षणप्रेमी, अतिशय प्रामाणिक. त्यावेळेस सन्माननीय गवई साहेब हे सभापती होते विधान परिषदेचे आणि माझे वडील त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते. ते म्हणाले की तुम्ही दारूचं लायसन घ्या. माझे वडील म्हणाले मला शाळा द्या, दारू देऊ नका. आणि माझ्या वडिलांची भूमिका अतिशय शिक्षणाच्या संदर्भामध्ये चांगली होती, पॉझिटिव्ह होती. कलवली नावाच्या एका नांदेडच्या ग्रस्तांनी मुलीचं वसतिगृह उमरगा या ठिकाणी काढलं आणि उमरगा या ठिकाणी काढल्यानंतर मुलीच मिळत नव्हत्या. मग ते माझ्या वडिलाकडे आले, म्हणाले की तुम्ही मुली पुरवा म्हणजे शाळेसाठी. वडिलांनी माझ्या बहिणीला त्या वसतिगृहामध्ये एकटीला ठेवलं. आम्ही म्हणालो इथं अडचण काय? ते म्हणले शिक्षण वाचवायचं आहे. शिक्षण वाचवण्यासाठी सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, बाबासाहेबांचं आपण नाव घेतो, कृती काय तुमची? मग आम्हाला बोलता आलं नाही. त्यांनी त्यांच्या काळामध्ये सर्व मावस भाऊ, स्वतःचे भाऊ हे प्राध्यापक केले, सर्वांना शिक्षण आणून घरी द्यायचे, ते शिक्षण घेतलं पाहिजे ही त्यांची भूमिका होती. ज्यावेळी जिल्हा परिषद शाळा होत्या, उदगीरचे माणसं तुगावला यायचे, कुठल्याही जिल्ह्यातली माणसं तुगावला यायची आणि बदल्या व्हायच्या. आणि बदल्या झाल्यानंतर त्या लोकांना गावाला सांगायचे हे शिक्षक आहेत, आपल्या गावचे शिक्षक आहेत, म्हणून ते मारुतीच्या मंदिरावर त्यांचा सत्कार करायचा, त्यांचा परिचय गावाला करून द्यायचा, जाते वेळेस त्यांना माना सन्मानानं गावातून पाठवायचं. अशी माझ्या वडिलांची भूमिका अतिशय चांगली होती.
वडील असोत अगर नसोत, परंतु वडिलांनी जे काही पेरलेलं असतं संस्कार, विचार, हे विचार संस्कार हे लेकरामध्ये दिसतात. आणि मला असं वाटतं की तुमच्याकडे पाहिल्यानंतर तुमचे वडील कसे असतील याचा अंदाज येतो खरं तर, नाही का? कारण मुलं हे एक्झॅक्टली आईवडिलांची कार्बन कॉपी असतात. सर, लहानपणापासूनच मी वडिलांचं सामाजिक कार्य, त्यांची शिक्षणाबद्दलची ओढ, नाही का, त्यांचे राजकीय कारकीर्द हे अगदी जवळून बघितलं तुम्ही, नाही का? मग तुमच्या बाबतीमध्ये वडिलांचा अट्टाहास काय होता? कारण काय असतं की आपली मुलं सर्वोत्तम व्हावीत हे प्रत्येक आईवडिलांना वाटतं, तसं तुमच्या वडिलांना काय वाटायचं?
सांगतो ना, माझे वडील एका दिवशी शाळेमध्ये आले सरपंच असताना आणि त्यांनी मला बोलून घेतलं आणि सांगितलं की हे वाचून दाखव. मला ते वाचता आलं नाही. त्यांनी त्या सगळ्या हेडमास्टरना, मी हेडमास्टरना शिक्षकांना बोलून सांगितलं की माझी मुलं नापास करायची आहेत. आणि त्यांनी 4 भावंडाला 5 भावंडाला आम्हाला प्रत्येक वर्गामध्ये त्यांनी फेल करायला लावलं. तुम्ही निळूफुलीचा चित्रपट बघताय की नाही आलं तरी पास करा म्हणत होते, परंतु माझ्या वडिलांनी सांगितलं की माझी मुलं नापास झाले पाहिजे, सरपंचाचा पोरगा आहे म्हणून तुम्ही पास करू नका. आणि माझ्या वडिलांनी मला नापास केलं. आणि मी गावात नीट शिकवत नव्हतो, सरपंचाचा पोरगा म्हटलं की मी उडानटप्पा होतो, गोंधळ घालायचं, काही करायचं, रोज एकासोबत भांडणं करायचं, निवडून निवडून भांडण करायचं. म्हणून त्यांनी मला मुरुमला शाळेत वसतिगृहामध्ये, बसवराज पाटलांच्या वसतिगृहामध्ये मला टाकलं.
परिस्थिती असताना सुद्धा ते म्हणाले की शिक्षणासाठी आम्हाला दोघाला भावंडाला त्यांनी मुरुमला टाकलं.
बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, म्हणजे आपली मुलं काय करतात याकडे आईवडिलांचं लक्ष होतं, खास करून वडिलांचं.
करेक्ट आहे.
आणि मला असं वाटतं की राजकारणी किंवा सरपंच अगदी त्या काळात आणि आताही मोठं पद नाही का गावातलं, अगदी कोणीच म्हणणार नाही की माझ्या मुलांना नापास करा. कदाचित तुमचे वडील हे पहिले गृहस्थ असतील, सरपंच असतील की ज्यांनी सांगितलं की पोरांना नापास करा. सर, शिक्षण घेत असताना बऱ्याच गोष्टी आपण समजून घेतो, आपले ध्येय आपले ठरलेले असतात. तसं तुमच्या बाबतीमध्ये शैक्षणिक प्रवासामध्ये काय नेमकं टार्गेट होतं, काय नेमके अनुभव आहेत, कसे शिकलात ते सांगा.
ते सांगतो ना, मग आमची परिस्थिती जेमतेम असायची. माझे वडील पेरूची बाग वगैरे करायचे, आंब्याचे चिंचेची झाडं घ्यायची आणि विकायची. माझ्या चुलत्यांना त्यांनी MA त्यावेळेस जागृती केलं 74ला. माझे चुलते BAलाच लग्न करून घ्यायला जाणार होते. वडील म्हणाले तू लग्न होईल पण तू चांगलं शिक. आणि मग ते MA जागृती करून शाहू महाविद्यालयाला ते प्राध्यापक म्हणून जॉईन झाले. आणि चळवळीमध्ये असल्यामुळे त्यांना प्रत्येक महाविद्यालयात परमनंट व्हायच्या आधी काढून टाकायचे. आणि माझे चुलते असल्यामुळे मी प्राध्यापकात वावरायचो, चुलते प्राध्यापक असल्यामुळं. मग परिस्थिती वीक असल्यामुळे मी मिलिटरी भरतीला जायला निघालो किंवा DEdला जातो म्हणालो.
अच्छा,
वडील म्हणाले क्लास 1ची मानसिकता ठेवा, मिलिटरी मॅन झाल्यानंतर तू काय करणार आहेस? किंवा आणखी हां
म्हणजे वडिलांनी तुम्हाला सदैव मोठी स्वप्न पाहायला शिकवलं नाही का?
त्यांनी सांगितलं तू नापास झाला हरकत नाही, सायन्स कर. आणि मग मी MSc science केलं, फिजिक्स केलं. आणि माझे मोठे भाऊ MSc chemistry आहेत. आम्ही पाचही भावंडं नोकरीला चांगल्या पद्धतीने लागलो.
शिक्षणाबद्दलची वडिलांची जी ओढ होती किंवा त्यांची जी दृष्टी होती, मग कदाचित जर त्यांनी तुम्हाला एवढा विरोध केला नसता, तुम्ही आज मिलिटरीतनं अगदी सेवानिवृत्त झाला असतात नाही का, अगदी रिटायर मिलिटरी मॅन नाही का.
करेक्ट करेक्ट. हो होय होय,
परंतु वडिलांच्या कृपेने, त्यांच्या दूरदृष्टीमुळे चांगलं शिकतात आणि आज आम्ही बघतो त्यांचे रिझल्ट काय आहेत ते.
करेक्ट.
सर, ज्या वेळेला आपण पुढं पुढं जातो त्यावेळेला निश्चितपणे आपल्या वाटा पण सापडतात नाही का. एक प्राध्यापक प्रोफेसर म्हणून तुमचा आजवरचा जो प्रवास आहे मला तोही ऐकायचा खरं तर.
मी औरंगाबाद देवगिरी महाविद्यालयामधून MSc physics झालो. परिस्थिती बेताची होती, नोकरीला कोणी घेत नव्हतं. वडील 2-2.5 हजार रुपये महिन्याला पाठवायचे. त्यावेळेसुद्धा अडचणीची होती 2-2.5 हजार. मी देवगिरीमधून आम्ही फर्स्ट क्लास पास झालो आणि नोकरीला लागलो. आल्यापासून मी विद्यार्थी दशेमधून भारतीय विद्यार्थी संस्थेचा अध्यक्ष म्हणून काम केलं. आल्यापासून मी चळवळीमध्ये, संघटनेमध्ये, कारण माझ्या वडिलांनी सांगितलं की प्रामाणिक भूमिका ठेवा, तुम्हाला कुठंही कमी पडणार नाही. म्हणून मी प्राध्यापक संघटनेचा उस्मानाबाद जिल्हा अध्यक्ष झालो. जनरल प्राध्यापक संघटनेचा, मागासवर्गीय नाही. प्राध्यापकाचे मराठवाड्यातले प्रश्न घेऊन आज मी सिनेट मेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यापीठाच्या सगळ्या प्राध्यापकाचे मराठवाड्यातले 4000 प्राध्यापकाचे माझे डायरेक्ट संबंध आहेत, कॉन्टॅक्ट आहेत. कारण माझ्या वडिलांनी जो पायंडा घालून दिला मी त्या पायंड्या त्या दिशेनं चालतो. सामाजिक भूमिका माझ्या डोक्यात एक म्हणजे आपल्याला पैसे कमी पडतात, कारण सामाजिक प्रश्नावर भूमिका घेऊन पैसे पुरायचे नाहीत. मी एका दिवशी काय केलं की ते काय म्हणतात लायसन, दारूचं कोणतं लायसन त्याला आपलं बिअर शॉपीसाठी विशेष नावानं काढलं. मी सालावशी काढली आणि पुन्हा संध्याकाळी मला क्लिक झालं, अरे म्हटलं माझ्या वडिलांनी त्यावेळेस 74ला दारूचं लायसन नाकारले आणि मी काय करतोय, मी कुठल्या दिशेने जातोय.
म्हणजे त्याच वेळेला खूप पैसे कमवत आले असते नाही का?
हां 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 मी त्या दिवशी सालावशी फाडून टाकली अंजली. काय
म्हणजे खऱ्या अर्थानं त्या दिवशी तुम्ही वडिलांचा विचार जगलात.
हां हां
सर, कधी कधी काय असतं की आपल्याकडे दोन ऑप्शन असतात. एक प्रामाणिकपणे अगदी ताट मानाने जगणे आणि मग दुसरा पर्याय असतो की ताट मानायचं काही असो पण पैसे कमवत राहा, नाही का? तुम्ही सतत या ठिकाणी वडिलांचा सल्ला ऐकत राहिलात की पैसे जास्त नको, परंतु आपला मान, आपला सन्मान.
माना सन्मानानं तुम्हाला पैसे मिळाले पाहिजे.
येस येस
आणि माझा आयडॉल माझे वडील आहेत, माझे चुलते आहेत माझे.
येस. आपल्यासमोर जर आदर्श आपले बाबा असतील तर मला असं वाटतं की बाकी दुसरीकडे आपलं बघायची गरज नाही.
आणि ते आयुष्यभर निर्व्यसनी राहिले, आयुष्यभर. म्हणजे दारू ज्याने कोणी सोडते त्याचा सत्कार ते दरवर्षी करायचे, अंधश्रद्धेच्या विरोधात काम करायचे. भाई उद्धवराव पाटलासारखी माणसं आंबेडकर जयंतीला ते बोलून घ्यायचे. आम्ही गावाकडे गेल्यानंतर आमच्या हातात पुस्तक दिसलंच पाहिजे.
लोकांच्या नेहमीच चांगल्या कार्याचा, सत्कार्याचा सत्कार करणारे वडील तुमचे. आणि मला असं वाटतं की माणूस जातो परंतु त्याच्या आठवणी कायम राहतात. सर, चळवळीमधलं तुमचं योगदान खूप मोठं आहे खरं तर. म्हणजे आज जर त्याच्यावर जर काही लिहायचं म्हटलं तर अनेक आर्टिकल्स त्याच्यावर छापून येतील, नाही का? तर एक विचार असं वाटतं की चळवळीमध्ये मागच्या अनेक वर्षापासून आहात, संघटनेमध्ये काम करतायत, तर काय नेमका अनुभव आहे, कसा प्रवास आहे नेमका हा?
मी सुरुवातीच्या काळामध्ये विद्यार्थी दशेमध्ये रामदास आठवले हे चालवायचे भारतीय विद्यार्थी संसद, त्याच्यामध्ये काम करायचो, विद्यार्थ्याच्या प्रश्नावर लढायचो. परंतु भूमिका घेत असताना कल्पक नेतृत्व त्या मला कुठं दिसलं नाही. विद्यार्थ्याच्या प्रश्नावर भूमिका मांडणारं नेतृत्व नव्हतं. कारण दलित चळवळीची म्हणजे सुरुवात तर आधीपासून झाली, पण आम्ही ज्या तरुण वयामध्ये होतो त्यावेळेस भारतीय विद्यार्थी संसद नावाची संघटना होती आणि त्या संघटनेत आम्ही काम करायचो. कॉलेजला असताना आम्ही वेगळ्या वेगळ्या आंदोलनामध्ये भाग घ्यायचो. त्याच्यानंतर मला नोकरीला लागल्यानंतर मी आल्या पहिल्या दिवसापासून भारिप बहुजन महासंघामध्ये काम करतो. सन्माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत मी काम केलो जिल्हाध्यक्ष म्हणून, आणि विधानसभा मी कळंबची लढवली आणि माझी पूर्ण कळंबची नगर परिषद मी 2 वेळेस उमेदवार उभा केले पूर्ण. जिल्हा परिषदला काही काही ठिकाणी आम्ही नंबर 3 नंबर 2ला राहिलो. पण एकंदरीत बाळासाहेबांची भूमिका आंबेडकर चळवळीत स्टॅग्नंट जे झाले, थांबली जी चळवळ आहे, काही नेतृत्वाला इगो प्रचंड आहे. बाळासाहेब आंबेडकरांबद्दल आदर आहे, परंतु तो कुठल्या कार्यकर्त्यावर प्रेम करत नाही. आज चळवळ थांबली आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, कारण मला राजकारण करायचं आहे, समाजकारण करायचं आहे.
माननीय शरदचंद्रजी पवार साहेब त्या काळामधलं आणि आताही फार मोठं हे महाराष्ट्रातलं देशातलं नेतृत्व आणि मग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आपण दाखल झालात नाही का? साधारण किती वर्ष, काय प्रवास आहे नेमका, तिथला अनुभव?
मी जवळजवळ 2008 ते आत्तापर्यंत गेल्या फेब्रुवारीपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम केलं. त्यांनी अतिशय सन्मानपूर्वक मला वागणूक दिली. पदाचा विषय नाही, मला त्यांनी DCC बँकेवर निवडून आणलं सर्वांच्या माध्यमातून. मी चळवळ करतो त्याच्यामुळे त्यांनी मला स्वीकारलं, परंतु मला त्यांनी जातीभेद किंवा कुठल्याच पद्धतीचं हा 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 आहे असं त्यांनी कधी दाखवलं नाही. अतिशय महाराष्ट्रातला एक ताकदीचा नेता, म्हणजे शरद पवारांच्या नंतर महाराष्ट्रामध्ये सामाजिक नाडी माहीत असणारा दुसरा नेता नाही असं मी मानतो. आणि त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या विद्यापीठाला नाव दिले हे सांगत फिरत नाहीत, ते सत्ता गेली हे सांगत फिरत नाही, पण त्याचं पॉझिटिव्ह मूल्यमापन होत नाही. दलित चळवळीच्या माध्यमातून, दलित विचारवंताच्या माध्यमातून त्याचं पॉझिटिव्ह मूल्यमापन झालं पाहिजे. काय आता तसं होत नाही. आणि बाळासाहेब आंबेडकरचे कार्यकर्ते किंवा काय हे निगेटिव्ह मानसिकतेमध्ये गेलेले आहेत, अंधभक्त झाले, जसे मोदीचे अंधभक्त झाले.
राष्ट्रवादीमध्ये आपण बराच काळ तिथं होतात, अनेक पदं आपण भूषवली, अनेक ठिकाणी तुमचा सन्मान झाला, नव्हे सन्मानाची वागणूक होती.
होय. होय.
परंतु एकंदरीत कसं काय झालं की राष्ट्रवादी सोडावीशी वाटली आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात यावंसं वाटलं?
आता शरद पवारांच्या नंतर राष्ट्रवादीमध्ये कोण हा सर्वात मोठा प्रश्न होता. आणि ज्यावेळेस सन्माननीय उद्धव ठाकरे साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि भाजपचा त्यांचा वाद सुरू झाला, आणि संघ काय म्हणाला की संघ म्हणतो की आमचं हिंदुत्व हे शेंडी जानव्याचं हे उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणाले, हे गरिबाचं पोट भरणारं हिंदुत्व आहे. म्हणजे सामान्याला न्याय देण्याचं काम जर कोणी केलं तर महाराष्ट्रामध्ये सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंनी केलं. ज्याला चेहरे नव्हते चेहरे देण्याचं, राजकीय चेहरे देण्याचं काम केलं त्यांनी. आणि एवढा मोठा, आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे प्रबोधनकार ठाकरेच्या भूमिकेत आले आणि प्रबोधनकार ठाकरे आमच्या जवळचे वाटतात आम्हाला बाबासाहेबांच्यामुळे, कारण ते परिवर्तनाची शिदोरी घेऊन, कारण एवढा अटॅक इथल्या संघवाल्याने बीजेपीवाल्याने केला त्यांच्यावर, केवळ आमचं घंटे आणि ह्याचं हिंदुत्व नाही, घंटे वाढवणाऱ्याचं, आम्ही खरे हिंदुत्व, कारण सामान्य लोक हा हिंदू आहे ना, जातीवादाचा प्रश्न निर्माण होत नाही. हा सनातनवाद त्यांनी निर्माण केला भाजपवाल्यांनी, पण उद्धव ठाकरेंनी इथल्या सामान्य हिंदूंना, गरिबांना, गरीब जो हिंदूच आहे ना हो, त्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली आणि ते आम्हाला आवडली.
सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे ठाकरे साहेबावर तुम्ही त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्याचं फार मोठं नेतृत्व, इथले खासदार महोदय ओमराजे निंबाळकर साहेब, अगदी यांच्या नेतृत्वावर आपण विश्वास ठेवून या ठिकाणी प्रवेश केला आपण नाही का मागच्या लोकसभेच्या वेळेला. काय सांगाल नेमकं की आता कार्य तर सुरू होतंच तुमचं, आजही आहे, येणारी आता विधानसभा आहे, तर विधानसभेच्या दृष्टीने तुमच्या नावाची चर्चा दिसते आम्हाला उमरगा विधानसभा मतदारसंघातून. तर काय एकंदरीत एक संधी भेटली तर परिस्थिती काय असेल, जिंकण्याची शाश्वती, कुठले मुद्दे असतील ते सांगा सर.
उस्मानाबाद धाराशिवचा जर विचार केला, खासदार ओमराजे निंबाळकर हे फील्डवरचे कार्यकर्ते आणि या मतदारसंघात विधानसभेचे आमदार सन्माननीय पाटील साहेब आहेत. अतिशय प्रामाणिकपणे आमदार साहेब आणि लोकसभेचे खासदार ओमराजे निंबाळकर हे काम करतात. लोकांचा प्रचंड विश्वास निर्माण झालेला आहे. ट्रस्ट सर्वात महत्त्वाची. राजकारणामध्ये पती पत्नीचं भांडण सुद्धा नेत्याला सांगितलं पाहिजे, एवढा ट्रस्ट निर्माण झाला पाहिजे आणि त्या माणसाने केलेलं आहे. अहो, मी सुरुवातीला ते निवडून आल्यानंतर ते विधिमंडळामध्ये उपोषणाला बसले एखाद्या रोडसाठी. आणि महाराष्ट्रातला पहिला खासदार असा आहे की तो मराठीमध्ये लोकसभेमध्ये भाषण करतो आणि महाराष्ट्रातले प्रश्न मांडतो. कारण वय आहे आणि काम करण्याची उर्मी आहे. राहिला विषय, कारण विरोधामधले जे उमेदवार होते 1-1 हजार कोटीचे लोक होते ते, त्यांचं गरिबाचं काय संबंध आहे, नातं काय त्यांचं? नावं बदलू बदलू भाजपमध्ये गेले, भाजपमधून इकडे गेले तिकडे गेले. मला सांगा की मराठा उस्मानाबाद जिल्ह्यातल्या सगळ्यांची जर बेरीज केली 1000 कोटी होत नाही, एवढी माणसं त्यांच्याकडे पैसे आहेत. आणि यांना टक्कर देणं आमदार नसताना, म्हणजे बाकी मतदारसंघामध्ये आमदार भाजपचे सेनेचे होते, त्यांना टक्कर देऊन हा माणूस निवडून येतो, म्हणजे लोकांचा प्रचंड विश्वास आहे. लोकांनी निवडणूक आपल्या हातात घेतली.
आज धाराशिव जिल्ह्याचं जर एकूणच चित्र पाहिलं या पूर्णपणे तर अगदी मशालमय वातावरण झालं नाही का?
मशालमय याच्यासाठी झालं की या मशालमय वातावरणामुळे देश वाचला. मोदीची जी मनीषा होती, मोदीला वाटत होतं की मी घटना बदलणार आहे, देशाची तोडमोड करणार आहे, आणखी एकदा देश तुटणार, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. आणि उस्मानाबाद जिल्ह्याच्या भारदार मतदार 7 लाख 7.5 लाख मतदारसंघाने मोदीला सांगितलं की आम्ही होऊ देणार नाही आणि त्याच्यामुळं ओमराजे सर्वात हायेस्ट मतांनी महाराष्ट्रामध्ये निवडून आले. मुसलमानांनी भरभरून मत दिलं, दलितांनी भरभरून मत दिलं आणि समविचारी आणि जे देश वाचवायला निघाले सगळ्यांनी मतदान त्यांना केलं आणि आज या निमित्तानं देश वाचलेला आहे.
सर्वसामान्य लोकांचा जर कानोसा घेतला, अगदी उमरगा विधानसभा मतदारसंघापुरतं बोलू आपण नाही का, तर अगदी सर्वसामान्य लोकांना वाटतं की नवीन चेहरा असावा आणि तो चेहरा शिकलेला असावा आणि तुमच्या रूपाने एक कुठेतरी वाटतं त्यांना की सरांनी उभा राहावं
विषय कारण मी आता त्या मतदारसंघामध्ये रिझर्वेशनच्या प्रत्येक मतदारसंघात ते आहे आणि भूमिका अशी करताना शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला दगडापेक्षा इटकर बरं, कोण दगड कोण इटकर.
आणि तुमचं गाव पण त्याच मतदारसंघात आहे.
आम्ही परिवर्तनवादी चळवळ घेऊन देशभर महाराष्ट्रभर फिरतोय. आम्ही सत्तेचे स्वप्न कधी बघत नाही.
आणि तिथला जो सध्याचा आमदार आहे, गेल्या 15 वर्षापासून तो आमदार आहे. किती विधिमंडळामध्ये प्रश्न मांडले उस्मानाबाद जिल्ह्याची, हे जरा यादी काढावी. गरीब माणूस एखादा आणायचा आणि त्याला आमदार करायचं रिझर्वेशन मधल्या माणसाला आणि त्याला श्रीमंत करून सोडायचं, हे जनतेचं काम नाही, एवढंच राहील नाही.
मला वाटतं वीट आणि दगड अशी तुलना करण्यापेक्षा धोंडो कोण अच्छा आहे वही सच्चा आहे.
मी तेच म्हणालो मी की जातीच्या नावावर माणसं मारू नका. चांगली माणसं देशाची संपत्ती असती, त्या तालुक्याची या जिल्ह्याची संपत्ती आहे, आणि तुम्ही जातीच्या नावाखाली त्याला फोडू नका. कुठल्या जातीत कोण जन्म घ्यावा हे आमच्या हातात नाही ना. म्हणून उमरगा हे 1900 म्हणजे स्वतंत्राच्या चळवळीत सुद्धा अग्रेसर होता. 1936ची गुंजोटी शैक्षणिक संस्था आहे. शिवाजी महाविद्यालय 1934 महाविद्यालय आहे.
मला वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि खासदार निंबाळकर साहेब यांनी जर निश्चितपणे विश्वास दाखवला, त्यांच्यावर संधी दिली तर कदाचित चित्र पालटेल नाही.
मी पार्टींना म्हणालो, सगळ्या आमच्या नेत्यांना म्हणालो की तुम्हाला गप बसणारे आमदार आणायचे नाहीत आज, कारण तुम्हाला लढायचं आहे, संघर्ष करणारी माणसं आणायचे आहे. दगडामध्ये, इटकरामध्ये, निळीमध्ये, गुलालामध्ये हे विषय न अडकावता तुम्ही आमच्या ताकदीचं, आमच्या विचाराचं, आमच्या मूल्यमापन करा. पोटेन्शियल आमच्यात काय, लोकांप्रती आम्ही किती, आमचं समर्पण काय, आणि तरच देश उभारणार आहे. आमदार होऊन माणसं मेले म्हणजे नाव सुद्धा राहणार नाही, परंतु यांनी काय केलं लोकांच्यासाठी,
आपल्या मतदारसंघातील सर्वसामान्य शेतकरी शेतमजुराचे प्रश्न मांडणारा आमदार पाहिजे नाही का विधानसभेमध्ये, आणि ती ताकद तुमच्यामध्ये आहे सर.
करेक्ट आहे. तर त्या दिशेनं हा एखादी रोड कमी झाली हरकत नाही, पण तुम्ही काय मांडला? विधिमंडळाचा तुमचा इतिहास आहे. आमचे एक मित्र म्हणाले, अहो मागं विधिमंडळासाठी एक स्वतंत्र पान असायचं, आता माणसं तोंडात गुटखा घालूनच आमदार येतात विधिमंडळामध्ये, लिहावं काय? वैचारिक मांडणी करणाऱ्या देशाला, राज्याला दिशा देणारी भूमिका तुम्हाला मांडावी लागेल. आज शिक्षणाच्या संदर्भामध्ये नवीन शैक्षणिक धोरणाने शिक्षण उद्ध्वस्त झालंय. आज शिक्षण एवढं महागडं झालंय, या शिक्षणासाठी तुमची भूमिका काय? आज पहिलीच्या पोराला 50,000, लाख, 1.5 लाख, 2 लाख फीस आकारली जाते आणि सामान्याच्या अनुदानित शाळा तुम्ही बंद करताय, याच्यावर तुमची भूमिका काय? शिक्षण तुम्ही एखाद्या ठिकाणी सभामंडप द्यायच्या देवाच्या समोर, अरे पण शिक्षण उद्ध्वस्त झालं ना, त्याचं काय करता तुम्ही? हे आम्ही प्रश्न विचारणार आहेत. उमेदवारी आम्हाला मिळेल किंवा नाही मिळेल हा विषय नाही, परंतु या आमदाराने येणाऱ्या काळामध्ये आम्हाला सांगावं, शिक्षण, नवीन शैक्षणिक धोरणाच्या संदर्भामध्ये तुमची भूमिका आहे, कांद्याच्या संदर्भामध्ये तुमची भूमिका आहे, मराठा आंदोलनाच्या संदर्भात तुमची भूमिका आहे, आणि दिले तिथे प्रश्नावर तुम्ही विधिमंडळात किती वेळ बोललात. आज महात्मा फुले महाविकास महामंडळ बंद आहे, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ बंद आहे, याच्यावर तुमची भूमिका काय? आज कुठलीच बँक दारामध्ये पोरांना होऊ देत नाही शिक्षणाच्या संदर्भामध्ये, शेतकऱ्याला होऊ देत नाही, मग तुम्ही त्याच्या संदर्भात काय केलात, कुठं आंदोलन केलात, काय मांडली भूमिका काय?
निश्चितपणे संधी भेटली तर आम्हाला
निश्चितपणे मी लोकांच्यासाठी लढणार आहे आणि ती माझी मनीषा आहे, माझी भूमिका आहे. कारण फुले शाहू आंबेडकरांची भूमिकाची सामान्य माणसाला उभी करणे, चेहरे देण्याचं काम आम्हाला बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. मला मागं मी जलसमाधी आंदोलनासाठी 20 कोटी रुपये इथं मंजूर झाले. कळंबला पाणीच येत नव्हतं. कळंबला पाणी येत नसल्यानंतर मी सांगितलं RR पाटलांना मी जलसमाधी आंदोलन घेणार आहे. मग लोक म्हणाले तुम्ही पाण्यासाठी आणि आंबेडकरी मुवमेंटचे माणसं पाण्यासाठी. मी म्हणालो चवदार तळ्याचा सत्याग्रह काय एका दलितासाठीच झालं नाही, समग्र देशातल्या जगातल्या मानवासाठी येतो आणि तो संदर्भ मला आहे. मला कळंबच्या लोकांना पाणी द्यायचं आहे. आणि RR पाटलांनी एका दिवसामध्ये 20 कोटी रुपये मंजूर केले आणि कळंबची पाईपलाईन. आणि पद्मशिव पाटील ज्यावेळेस कळंबचं पाणी उस्मानाबादला घेऊन जात होते त्यावेळेस मी सांगितलं मी कळंबचं पाणी उस्मानाबादला नेऊ देणार नाही, मी फोडणार पाईप. 6 महिने पाईपलाईन राखत होते पोलीस. सांगण्याचं तात्पर्य की आम्हाला लोकांच्या हितासाठी आमची श्रीमंती वाढायची. आज मी प्राध्यापक आहे, माझी पत्नी प्राध्यापक आहे, आम्हाला आनंदी आहोत आम्ही. पण समाजाची भूमिका मांडण्यासाठी समाजाचा आरसा म्हणून आम्हाला विधिमंडळात जर पक्षाने पाठवलं तर आम्ही आनंदाने जाऊ. धन्यवाद.
उमरगा तालुक्यातील तुगाव या गावचे भूमिपुत्र, वडील त्या काळामध्ये 1972-74ला सरपंच होते आणि वडील परत स्वातंत्र्य सेनानी.
स्वतंत्र सेनानी.
वडिलांचंच कार्य एवढं मोठं होतं, विचारशक्ती एवढी मोठी होती, सामाजिक योगदान, शैक्षणिक कार्य खूप मोठं होतं. आणि मग त्यांचे काकाही तेच होते, काका आणि वडील. मला वाटतं की जे पेराल तेच उगवतं. आईवडिलांनी चांगलं दिलं. आज सर मागच्या अनेक वर्षापासून चळवळीत काम करतायत. मुळामध्ये पैसा, सुख, भौतिक सुविधा हे सगळं आहे, कारण स्वतः प्रोफेसर आहेत, त्यांच्या घरचे सौभाग्यवती या ठिकाणी प्राध्यापक आहेत. एवढं सगळं असताना मग करायचं कशासाठी, तर लोकांसाठी, समाजासाठी. कारण आपण समाजाचं नेहमीच देणं लागतो. ही भूमिका सरांची आहे. आणि मला असं वाटतं की लोकांनी सुद्धा त्याच लोकांना निवडून द्यावं जे माणसं हुशार आहेत, ज्यांच्या मनामध्ये तळमळ आहे. आणि मग हीच माणसं खऱ्या अर्थानं एक वेगळी उंची या ठिकाणी विकासाची समाजासमोर मांडलेली असतात. सर, तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. निश्चितच ही तुम्हाला मुलाखत आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.